डाली डाली जिस डाली पे नजर डाली, काँग्रेसने महायुती में नजर डाली म्हणजे लाडली बहन ने काट डाली. मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचे जे पैसे आले तर आनंदी आनंद वातावरण झालं की दिवाळी खूप आनंदात गेली. देणार याच्यावर विश्वास नाही, दिले याच्यावर विश्वास असतो.
महाविकास आघाडी सरकार याचा हसू करत होतं का एक रुपयामध्ये विमा कसा भेटणार शेतकऱ्यांना, परंतु या महायुती सरकारने करून दाखवलं. मुलांच्या शिक्षणासाठी त्याचा फायदा झाला. शेतकऱ्यावर जे संकट आलं ते संकट घालवण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे.
आमचे लाईट बिल माफ झाले, दुधाला अनुदान भेटलं आम्हाला, पाणी आलंय आमचं निळवंड्याचं पाणी आलंय आम्हाला.
अ, अनुदान आलं किंवा अ, लाडक्या बहिणींचे पैसे आले, कसा फायदा झाला आणि कसं मग दिवाळी साजरी झाली?
खूप अडचण होती. आम्ही सर्वसामान्य शेतकरी आहोत आणि घरगुती खूप अडचणी असतात. पण मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचे जे पैसे आले त्यानंतर सर्व घरात आनंदी आनंद वातावरण झालं, कारण की दिवाळी खूप आनंदात गेली. आणि जे पीक विमे आले त्यात पण भरपूर काही घरातील समस्या दूर झाल्या. त्यामुळे युती सरकार हे आम्हाला पाहिजेच होतं आणि लाडक्या बहिणी त्यांच्या मागे होत्या, त्यामुळे ते मतदान आम्ही तिथेच देणार होतो.
म्हणजे आघाडीने सुद्धा म्हटलं होतं की आम्ही तीन हजार देऊ, आम्ही मग शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. मग तुम्हाला वाटलं नाही का की युतीपेक्षा आघाडी बरी?
नाही, देणार देणार याच्यावर विश्वास नाही, दिले याच्यावर विश्वास असतो. महिला दोन नंबरला नाही, एक नंबरला असतात कधीही. आणि आपलं सरकार एक नंबर आहे ना, मग त्यामुळे कुठे जाण्याचा काही विषयच नाही. ज्यावेळेस जे सरकार काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस महिला हंडा घेऊन टँकर मागे पळत होत्या आणि आज जे सरकार आहे त्यामुळे आज घरी पाणी आलंय, मग महिला का महिला महिलांना काही पर्यायच नाही ना की कुठे इकडे तिकडे मतदान देण्याचं काही कारणच नाही. हे युतीच्याच मागे महिला आणि पुरुष सगळे राहणार. महिलांना गॅस आला फ्रीमध्ये, सगळं काही, म्हणजे ज्या योजना आहेत तेवढ्याही योजना आम्हाला पूर्णतः घरापर्यंत घर पोहोच आल्या म्हणलं तरी चालेल. आणि काय असतं, डाली डाली जिस डाली पे नजर डाली, डाली डाली जिस डाली पे नजर डाली, म्हणजेच डाली डाली काँग्रेसने महायुती में नजर डाली, वही डाली लाडकी बहीण म्हणजे लाडली बहीण ने काट डाली.
घोषणा केल्या, अनेक योजना जाहीर केल्या, म्हणजे यामध्ये तुम्हाला कसा फायदा झाला? म्हणजे हा.
समोर बघा.
युती सरकारने ज्या घोषणा केल्या घोषणा केल्या त्यांनी आम्हाला आत्तापर्यंत फायदे दिले. शेतकरी कुटुंबात फायदा झाला, आमचे लाईट बिलं माफ झाले, शेतीचे लाईट बिल माफ झाले, दुधाला अनुदान भेटलं आम्हाला आणि पाणी आलं आहे आमचं निळवंड्याचं पाणी आलं आहे आम्हाला. हे सगळं सरकारच्या माध्यमातून साध्य झालं आहे.
एक रुपयामध्ये पीक विमा आला. सोयाबीनचे जेवढे पैसे नाही मिळाले तेवढे पैसे पीक विम्याचे मिळाले आम्हाला. सर्वसामान्य कुटुंब आहे आमचं आणि आम्हाला या सरकारमुळं हा फायदा झालेला आहे.
म्हणजे अ, काय परिस्थिती होती तुमची, म्हणजे जर हे पैसे आले नसते तर काय अडचणी होत्या तुमच्या समोर?
भरपूर अडचणी आहे, मुलांचे शिक्षण आहे, दिवाळी, सण सूद, दवाखाने, भरपूर अडचणी होत्या. आज ह्या सरकारने पैसे दिल्यामुळे सगळे शेतकरी कुटुंब आनंदित झाले, यांची दिवाळी गोड झाली, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, भरपूर अडचणी. आणि सरकारने हे जे वचननामा दिला होता तो पूर्ण केला आहे, त्याचा आनंद पण आहे. आणि लाडक्या बहिणींना पण दोन दोन हजार रुपये त्यांनी दिले, पंधराशे दोन हजार त्यांनी जे दोन तीन हप्ते दिले, त्याच्यामुळं माता भगिनी तर खुश आहेच आहे, शेतकरी खुश आहे.
त्यामुळे तुम्ही अ, युती युतीच्या पाठीमागे उभे राहिले का म्हणून तुम्ही मतदान केलं का यावेळी?
हो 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 हो.
म्हणजे काय विचार केला मतदान करताना, काय विचार केला तुम्ही?
मतदान के करताना हा विचार केला, हे जर सरकार केंद्रात जर हे सरकार आहे, खाली जर हे सरकार आपण निवडून दिलं तर याचा प्रगतीला आपल्याला फायदा होईल, त्या हिशोबाने मतदान केलं आहे.
कसा फायदा झाला युती सरकारनं जे अ, योजना जाहीर केल्या, अ, जे पीक विमा वगैरे, शेतकऱ्यांना कसा फायदा झाला?
सगळ्यात महत्त्वाचं, ह्या महाराष्ट्र सरकारने, महा महायुती सरकारने महाराष्ट्रामध्ये जो निर्णय घेतला एक रुपयात पीक विमा देण्याचा, हे त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार याचा हसू करत होतं का एक रुपयामध्ये विमा कसा भेटणार शेतकऱ्यांना, परंतु या महायुती सरकारने करून दाखवलं एक रुपयामध्ये पीक विमा कसा भेटतो. तर ज्या सोयाबीन पिकाचे पैसे झाले त्याच्या दुप्पट पैसे पीक विम्याचे भेटलेले. म्हणजे लोक महाविकास आघाडीनं त्यावेळेस प्रचार केला शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, परंतु त्या पीक विम्यामुळं शेतकऱ्यांना दिवाळीच्या तोंडावर ते पैसे मिळाले, मुलांच्या शिक्षणासाठी त्याचा फायदा झाला. जे शेतकरी हतबल झालेला होता, दुधा दुधामध्ये रेट कमी झाली होती, परंतु महायुती सरकारने आणि आपल्या नगर जिल्ह्याच्या पालकमंत्री, दुग्धविकास मंत्री यांनी पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आज दुधावर जे दूध शेतकऱ्यावर जे संकट आलं होतं ते संकट घालवण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं आहे.
म्हणून अ, म्हणून आज राज्यभरात जर बघितलं तर मोठी लाट अ, युतीची आलेली दिसली आणि ह्या योजनांचा सगळा परिणाम होता का, म्हणून तुम्ही लोक युतीच्या मागे उभे राहिले का?
नक्कीच नक्कीच. ह्यामध्ये या महायुती सरकारने शेतकऱ्यांना मोफत लाईट देण्याचं धोरण घेतलं का खूप दिवसापासून ज्या काही शेतकऱ्यांनी कनेक्शन घेतल्यापासून लाईट बिल भरलेलं नव्हतं, त्यांचे आज दोन दोन तीन तीन लाख रुपये लाईट बिल थकलेलं होतं. आज त्यांना त्या शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे. त्याचप्रमाणे ह्या सरकारने जे लाडक्या बहिणींना एक पंधराशे रुपये देण्याचं या ठिकाणी जाहीर केलं आणि ते अंमलात आणलं. इलेक्शनच्या अगोदरसुद्धा त्यांनी पुढल्या दोन महिने पैसे वर्ग केले. या लाडकी सर्व महाराष्ट्रातील सरकार सर्व लाडक्या बहिणी ह्या या लाडक्या भावामागे उभ्या राहिल्यामुळे आज महायुती सरकार या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून आलेलं आहे.
तुम्ही देखील तुमच्या गावामध्ये कशा पद्धतीने शासकीय योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला?
या ठिकाणी आपल्या मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून एक खडकेवाके गाव एक ग्रामीण भागात वसलेलं गाव आहे, दुष्काळी भाग होतं, परंतु नामदार साहेबांचं जे स्वप्न होतं निवांड्याचं पाणी ह्या ग्रामीण भागाला देण्याचं, ते काम या ठिकाणी विखे पाटील परिवाराने केलं आणि आज ह्या ग्रामीण भागात आज तुम्ही आज बघताय सगळं सुजलाम सुफलाम झालेलं आहे. आज सगळी शेती बागायत झालेली आहे. याचं कारण फक्त विखे पाटील परिवार का ज्या गावाला कुठं म्हणजे कायम टँकर असायचा, पण ते टँकर मुक्त करण्याचं काम हे विखे पाटील परिवाराने केलं आणि आज पूर्ण गाव आज पाण्याखाली आलेलं आहे. हे फक्त महायुती सरकार आणि विखे पाटील परिवार यांच्यामुळे शक्य आहे.